नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सध्या साडीसोबतच नवनवीन डिझाईनच्या ब्लाऊजची फॅशनसुद्धा महिलांमध्ये लोकप्रिय होताना दिसत आहे आणि साडीमधील ग्लॅमरस लुकसाठी साडीवरील blouse देखील तितकेच महत्त्वाचे असते. आजकाल पारंपरिक आणि आधुनिक लुकचे कॉकटेल बनवून वेगवेगळ्या स्टाईलचे blouse घालण्याची फॅशन आहे. आजकाल तर मार्केटमध्ये फॅन्सी, पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारचे रेडीमेड blouse बघायला मिळत आहेत. अगदी पारंपरिक काठपदर साडी असो किंवा फॅन्सी साडी, पण त्यासोबतच रेडीमेड blouse पेअर करून घालण्याची सध्या खूप फॅशन आहे आणि साडीसोबत अशा प्रकारचे blouse पेअर करून घातल्यामुळे तुम्हाला पारंपरिक लुकसोबतच मॉडर्न लुक देखील क्रिएट करता येतो. तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या ब्लाऊजचा एक आकर्षक असा प्रकार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे प्युअर डोला सिल्क फॅब्रिकचे विस्कस जरीवर्क असलेले blouse खूप ट्रेंडमध्ये आहेत. सिंपल काठपदर साडीसोबत तुम्ही अशा प्रकारचे blouse पेअर करून घातल्यावर तुम्हाला खूपच आकर्षक लुक मिळेल. प्लेन सिल्कच्या साडीसोबत देखील अशा प्रकारचे blouse पेअर करून घालण्याची सध्या खूप फॅशन आहे आणि यामध्ये भरपूर नवनवीन कलर ऑप्शन्स देखील उपलब्ध आहेत. या ब्लाउजेसमध्ये स्लीव्हचे आणि नेकचे वेगवेगळे पॅटर्न देखील पाहायला मिळतात. तुम्ही तुमच्या साडीच्या रंगानुसार किंवा साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचा असा एखादा blouse नक्कीच ट्राय करू शकता. ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे व्ही नेक पॅटर्नचे blouse सध्या खूप ट्रेंडमध्ये सुद्धा आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.